विशालगडावर सध्या जो अतिक्रमणावरून वाद सुरू आहे, चर्चा सुरू आहे, संपूर्ण राज्यभरामध्ये याची चर्चा होत आहे. मराठा सेवा संघाचे आष्टी तालुका अध्यक्ष आपल्यासोबत जंजिरे बापू आहेत, त्यांना विचारू की काय तुमची भूमिका आहे या संदर्भात, काय सांगाल?
विशाळगडावर जे अतिक्रमण आहे हे काही काल परवा झालेलं नाही आहे. हा जुनाच अ, अतिक्रमणाचा विषय आहे आणि हे अतिक्रमण काढण्याविषयी ना विरोधी पक्ष किंवा तिथले लोकल जनता किंवा सरकार यांचा कुणाचाच अतिक्रमण काढायला विरोध नाही आहे. पण शासन जाणून बुजून अ, वेळ लावतंय ह्याला असं दिसतंय. याच्यासाठी संभाजी महाराजांनी तेरा जुलैला अ, की सरकारने हे अतिक्रमण काढावं विशाळगडावरचं, सरकार काढत नसेल तर आम्ही स्वतः जाऊन काढू कार्यकर्त्यासह, असं तेरा तारखेला जाहीर केलं होतं की तेरा तारखेला आम्ही हे काढू. नंतर त्यांनी तारीख बदलली, चौदा तारखेला काढू म्हणून. चौदा तारखेला संभाजी महाराज कार्यकर्त्यांसह गजापूर या पायथ्याच्या गावाशी कार्यकर्त्याला संबोधित करत असताना याच्या अगोदर एक जथा विशाळगडावर गेला होता आणि तिथे दगडफेक आणि बाकी काही प्रकार झाले. खरं हे कुणी केलं किंवा तो जथा कुठला होता ह्या बाबतीत शासनानं कठोर चौकशी करून दोषींना शिक्षा तर केली पाहिजेच आणि अतिक्रमण हे काढलंच पाहिजे, ते कुठल्याही समाजाचं असो. आणि विशाळगडावरती बहुतेक सर्व धर्माच्या लोकांचं कमी जास्त प्रमाणात अतिक्रमण आहे आणि ते काढण्याला कुणाचा विरोध नाही. पण विशाळगडापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या पायथ्याशी गजापूर गावामध्ये जो निरपराध विशिष्ट समाजाच्या माता भगिनी, लहान मुलं, वृद्ध यांचे घरं फोडून जे दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण केली, हे खरं शासनाने याचाही एक कठोर परीक्षण करून दोषींना शिक्षा केली पाहिजे आणि कुठल्याही धर्मामध्ये सलोख्याचं शांतीचं वातावरण राहिलं पाहिजे, ही मराठा सेवा संघाची अगदी सुरुवातीपासूनच आद्य भूमिका आहे. तर अशा छोट्या मोठ्या कुरबुरी कदाचित विधानसभेच्या तोंडावर मुद्दाम काढल्या जातात की काय असाही संशय येतो, परंतु कुठल्याही समाजानं अशा गोष्टीचा निषेध केला पाहिजे. मराठा सेवा संघ अगदी या अशा गोष्टींचा सर्व स्तरावर निषेध करत आहे आणि ह्याला कुठल्याही प्रकारचा थारा दोन्ही समाजानं किंवा कुठल्याही समाजानं अशा दंगलग्रस्त कृत्यांना थारा देऊ नये ही सर्व समाजाला मराठा सेवा संघातर्फे विनंती करतो आणि शासनानं अतिशय सूक्ष्मपणे चौकशी करून दोषींना शिक्षा दिली पाहिजे ही महत्वाची भूमिका शासनानं करावी आणि अतिक्रमण काढून घ्यावं ही शासनाला विनंती.
निवडणूक आल्यानंतरच असे मुद्दे समोर येतात. अशा घटना घडणं हे दुर्दैवी बाब आहे, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये दोन समाजामध्ये वाद लावून आपल्या मताची झोळी भरून घेण्यासाठी असे प्रयत्न केले जातात. त्या संदर्भात काय वाटतं?
हे खरं म्हणजे लोकसभेमध्ये जो दारुण पराभव झालाय भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचा, खरं तो पराभव ते आणखी पचवू शकले नाहीत असं दिसतंय. आणि विधानसभेच्या तोंडावरती विशाळगडाच्या अतिक्रमणाच्या आडून राजकारणाचा अशा गोष्टीमधून वास येतोय. खरं म्हणजे या गोष्टी न करता समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचा हा प्रयत्न आहे. मराठा आरक्षण करते किंवा आरक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी आठ दिवसापूर्वीच असं विधान केलं होतं मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये की सरकार समाजा समाजामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे. खरं हे मताच्या ध्रुवीकरणासाठी तरी असावं असा यातून संशय निर्माण होतोय.
हे मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन सुरू केले. हा मुद्दा सध्या चर्चेत आहे. हा मुद्दा डायव्हर्ट करण्याचा हा प्रयत्न वाटतो का तुम्हाला? काय वाटतं?
अगदी निश्चित सध्या मनोजदादाला मिळणार मिळत असलेलं सर्व सोशल मीडियामधलं टी टी आर पी आणि समाजाचा पाठिंबा ह्याच्यावरचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठीच असे मुद्दे सरकार पक्षाकडून पुढे आणले जात आहेत असं दिसतंय.
एकूणच आष्टी आणि संपूर्ण बीड जिल्ह्याच्या तरुणांना या संदर्भात काय आव्हान करा?
बीड जिल्ह्यातल्या सर्व समाजातील तरुण मित्रांनी अशा कुठल्याही कृत्याला कृत्याचा पाठिंबा देऊ नये आणि अशा परिस्थितीला मुद्दाम खोडून काढलं पाहिजे आणि सगळ्या समाजामध्ये सर्वांच्या मध्ये सलोखा कसा राहील हा प्रयत्न केला पाहिजे आणि सर्वात चांगली भूमिका फक्त तरुण वर्गच उठू शकतो. तर तरुण वर्गाला माझी विनंती आहे मित्रांनो, अशा कुठल्याही गोष्टीला आपण पाठिंबा देऊ नये आणि समाजात सलोखा राहील याचा प्रयत्न करावा.
हे होते आष्टी तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष. त्यांनी आष्टी, पाटोदा, शिरूरसह संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या तरुणांना आव्हान केले की कुठल्याही वादात पडू नका. वाद केला तर त्याला त्याच्यावर गुन्हा हमखास दाखल होतो आणि त्याने तरुणाचं आयुष्य बर्बाद होतं. त्यामुळे प्रत्येकाने जागरूक राहा, इतर मित्रांना सुद्धा हा सल्ला द्या असं त्यांनी आवाहन केले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.